तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील रासबिहारी लिंक रोडला आणि या ठिकाणी असलेल्या औदुंबर लॉन्सच्या अगदी समोरच्या बाजूला अयोध्या नगरमध्ये आहे आपला प्रोजेक्ट, जो की आहे श्रीजी दर्शन. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे one B H K, two B H K, three B H K असे सर्व साईजमध्ये फ्लॅट उपलब्ध आहेत. त्यासोबतच चांगल्या ॲम्युनिटीज सुद्धा आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. साईज जर बघितली ना आपण तर वन बी एच के मिळतो आपल्याला सातशे ऐंशी स्क्वेअर फीटमध्ये. टू बी एच के आपल्याकडे दोन साईजमध्ये उपलब्ध आहेत, एक हजार पाच आणि नऊशे साठ स्क्वेअर फीटमध्ये. आणि थ्री बी एच के जो तो मला पर्सनली खूपच आवडला आहे, तुम्हालाही नक्की आवडेल, कारण की तो मिळतोय पंधराशे वीस स्क्वेअर फीटचा. आपण आज हे सर्व फ्लॅट बघणार आहोत आणि याची प्राइसिंग मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रिपोर्टची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. प्रोजेक्टचं लोकेशन म्हणजेच अयोध्या नगरी, रासबिहारी लिंक रोडला लागूनच समोरच्या बाजूला आहे हा रासबिहारी लिंक रोड. त्याच्या समोरच आपल्याला तिकडे औदुंबर लॉन देखील बघायला मिळतोय आणि त्याच्या अगदी समोरच्या बाजूला आहे आपला हा प्रोजेक्ट श्रीजी दर्शन. आपल्या प्रोजेक्टच्या राईट साईडला आहे मुंबई आग्रा हायवे आणि लेफ्ट साईडला आहे आर टी ओ सिग्नल. त्यामुळे लोकेशन वाईज तुम्हाला सर्व गोष्टी तुमच्या घराजवळच मिळत आहे. बाकी या प्रोजेक्टमध्ये पण आपल्याला अशाच बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये सुरुवातीला आपली पार्किंग आपण बघू शकतो. प्रत्येक फ्लॅटसाठी आपल्याला इथे अलॉटेड कार पार्किंग बघायला मिळते. ही तुमची ग्राउंडची पार्किंग आहे आणि त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी अंडरग्राउंड पार्किंग देखील बघायला मिळते. बाकी आपल्याला इथे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि त्यासाठी आपल्याला इथे सेपरेट सोलार कनेक्शन दिलेले आहेत, म्हणजे आपले कॅमेरे, लाईट्स, सर्व कॉमन गोष्टी सर्व सोलारवर चालणार आहे. तर अशी तुमची ही पार्किंग झाली. आता सर्वात महत्वाचं असणार आहे आपले फ्लॅट, ते देखील बघूया. चला, या ठिकाणी असणार आहे आपली एंट्रन्स लॉबी. समोरच्या बाजूला गेट असणार आहे, म्हणजे फ्रेंच डोअर आपल्याला समोरच्या बाजूला मिळणार आहे. त्यासोबत या ठिकाणी असणार आहे तुमची लिफ्ट, लिफ्टच्या बाजूला जिना आणि या ठिकाणी अजून एक जिना आहे जो की खाली आपल्या अंडरग्राउंड पार्किंग कडे जाणार आहे. बाकी लिफ्ट आपल्याला ही विजन कंपनीची इथे प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे बॅटरी बॅकअप सुद्धा देण्यात आलेला आहे. चला आता फ्लॅट देखील बघूया. एका मजल्यावर आपल्याला चार फ्लॅट मिळतात, ज्यामध्ये एक वन बी एच के, एक थ्री बी एच के आणि त्यासोबत दोन to be H K flat असणार आहे. वास्तूप्रमाणे आपल्याला पूर्व, पश्चिम आणि उत्तर फेसिंग आपले फ्लॅट बघायला मिळतात. त्यातील आपल्याला या ठिकाणी असणार आहे थ्री बी एच के. साईज आपल्याला बघायला मिळते पंधराशे वीस स्क्वेअर फीटची आणि ह्या बाजूला आहे आपला टू बी एच के दोन साईज मध्ये एक हजार पाच आणि त्यासोबतच नऊशे साठ स्क्वेअर. पहिले बघूया आपण आपला हा थ्री बी एच के फ्लॅट पंधराशे वीस स्क्वेअर फीटचा वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दरवाजा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला स्पेशियस लिव्हिंग एरिया. आणि हा आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला साडे तेरा फूट बाय एकवीस फूट. खूप मोठी लेंथ तुम्हाला तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये मिळते. त्यासोबतच आपल्या इथे सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये पाठीमागच्या बाजूला आहे तुमची बाल्कनी. या ठिकाणी दरवाजा आणि जेवढी मोठी बाल्कनी तेवढीच मोठी विंडो आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, ज्यामुळे आपण बघू शकतो किती चांगला प्रकाश तुम्हाला तुमच्या लिव्हिंग मध्ये मिळणार आहे. बाकी इथे आपला हा फोर वेचा फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर ते असणार आहे तुमची स्पेशियस बाल्कनी. लेंथ बघा किती मोठी बघायला मिळते. जेवढा तुमचा लिव्हिंग एरिया तेवढीच मोठी तुमची बाल्कनी आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला एकवीस फुटाची लांबी असलेली बाल्कनी या ठिकाणी मिळते. त्यासोबत वॉशिंग मशीनचा आणि प्लंबिंगचा पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. जागा खूप मोठी, त्यामुळे तुम्ही चांगला यूज करू शकता. समोरच्या बाजूला एसीची रिंग आणि त्यासोबत टफन ग्लास मिळतोय, जो की अखंड टफन ग्लास असणार आहे. आणि बाकी समोरच्या बाजूला आपण बघू शकतो रासबिहारी लिंक रोड, औदुंबर लॉन्स सगळं आपल्या इथून बघायला मिळतं. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे तुमचं किचन चेक. तुम्हाला बारा फूट बाय आठ फुटाच्या साईज मध्ये बघायला मिळते. एल शेप मध्ये तुमचा किचन ओटा आहे. समोरच्या बाजूला एक विंडो आहे आणि त्यासोबतच बॉक्स विंडो प्रोव्हाइड केलेले आहेत फॅब्रिकेशन मध्ये. प्रत्येक विंडो साठी ते आपल्याला फॅब्रिकेशन करून दिलेलं आहे, बॉक्स विंडो तयार करून दिलेले आहे. इकडे आपला सिंकचा पॉइंट आहे, ज्यामध्ये आपल्याला सर्वीकडे सेराची प्रीमियम फिटिंग बघायला मिळते. त्यासोबत जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला या प्रोजेक्ट मध्ये दिलेली आहे ती सर्व आपल्याला अँकर आणि पॉलिकॅपची मिळणार आहे. त्यानंतर किचनच्या समोरच्या बाजूला इकडे असणार आहे तुमचा dry area. Second dry area आहे, एक आपल्या बाल्कनीत आहे आणि दुसरा आपल्या किचनच्या अगदी समोरच्या बाजूला आहे. इथे देखील आपल्याला वॉशिंग मशीनचा पॉईंट काढून दिलेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. आणि हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम. किचनच्या पाठीमागच्या बाजूला आहे. साईज मिळते आपल्याला नऊ फूट बाय बारा फुटाची. समोरच्या बाजूला एक विंडो आहे, बॉक्स विंडो आहे, फॅब्रिकेशन मध्ये मिळते. त्यासोबत एल्बॉसची फिटिंग आणि त्याच मध्ये आपल्याला इथे वन वे कोटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला अटॅच मिळणार आहे आपलं वॉशरूम.
आणि त्यानंतर लिव्हिंग एरियापासून पुढे येऊया. लिव्हिंग एरियाच्या दुसऱ्या बाजूला आहेत आपले दोघेही बेडरूम. त्यातील आपला हा फर्स्ट आहे चिल्ड्रन बेडरूम. हा असणार आहे आपला चिल्ड्रन बेडरूम. साईज उत्तम मिळते, अकरा फूट बाय अकरा फुटाचा तुमचा हा चिल्ड्रन बेडरूम आहे, ज्यामध्ये आपल्याला उत्तम क्रॉस व्हेंटिलेशन मिळणार आहे, कारण की दोघही बाजूला आपल्याला इथे विंडो प्रोव्हाइड केलेले आहेत, समोरच्या बाजूला आणि पाठीमागच्या बाजूला देखील. आणि दोघही साईडला इथे देखील आपल्याला बॉक्स विंडो प्रोव्हाइड केलेले आहे. बॉक्स विंडो तयार केल्यामुळे तुम्हाला याचे बरेचसे फायदे होतात. म्हणजे गृहिणींना तर बरेचसे फायदे आहेत, ज्यामध्ये कपडे वाळवण्यासाठी किंवा कुंड्या ठेवण्यासाठी बॉक्स विंडोचा खूप उपयोग होतो आणि सेफ्टीसाठी पण तेवढ्याच महत्वाचे आहे. तर असं तुमचा हा सेकंड बेडरूम. आता आपण आपला तिसरा बेडरूम बघूया, जो की मास्टर बेडरूम आहे आणि त्याच्यामध्ये आपला वॉकिंग वॉर्डरोबसाठी पण जागा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हा असणार आहे आपला तिसरा मास्टर बेडरूम. साईज मिळते आपल्याला चौदा फुटाची, चांगली लेंथ तुम्हाला तुमच्या या बेडरूम मध्ये मिळते. समोरच्या बाजूला आपल्याला इथे विंडो प्रोव्हाइड केलेले आहेत, सेम बॉक्स विंडो आहेत आणि बाकी आपल्याला देखील डबल कनेक्शन प्रोव्हाइड केलेले आहे. त्यानंतर इथून बाजूला या ठिकाणी असणार आहे आपली वॉर्डरोबची जागा. खूप कमी फ्लॅट मध्ये आपल्याला वॉर्डरोबसाठी सेपरेट जागा बघायला मिळते, जी की आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि बाकी या ठिकाणी असणार आहे आपले अटॅच वॉशरूम. तर असा आहे आपला हा थ्री बी एच के, जो की आहे पंधराशे वीस स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग असणार आहे सत्तावन्न लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. असं झालं तुमचं थ्री बी एच के. आता टू बी एच के पण बघूया आणि त्याची देखील प्राइस सांगतो आणि वन बी एच के ची देखील सांगतो. चला टू बी एच के पण बघूया. आणि ह्या ठिकाणी आहेत आपले टू बी एच के आणि one B H K flat. त्यातील आपला हा to be H K flat आहे. साईज मिळते तुम्हाला एक हजार पाच आणि त्यासोबतच नऊशे साठ स्क्वेअर फीट मध्ये. लिव्हिंग एरिया, प्रशस्त लिव्हिंग एरिया तुम्हाला टू बी एच के मध्ये देखील मिळतो आणि त्यासोबत एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि बाकी या ठिकाणी असणार आहे आपली बाल्कनी. आणि त्यानंतर हे आहे तुमचं स्पेशियस किचन, डबल प्लॅटफॉर्मचं किचन आहे. हा मेन प्लॅटफॉर्म आणि समोर तुमचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. सर्व्हिस प्लॅटफॉर्मला सर्व इलेक्ट्रिक पॉईंट प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यानंतर याच्या समोरच्या बाजूला असणार आहे आपला हा स्क्वेअर शेप मधला dry area, electric plumbing point दोघंही आपल्या या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबतच आउटलेट देखील काढून दिलेला आहे. इथे असणार आहे तुमची बेसिन आणि त्यानंतर या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम. त्यानंतर या ठिकाणी आहेत आपले दोघे बेडरूम. त्यातील आपला हा असणार आहे फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय अकरा फुटाची. समोरच्या बाजूला ही एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, बॉक्स विंडो आहेत, सेम मल्टीपर्पज विंडो आहेत. इकडे पण एक विंडो आहे, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला या ठिकाणी देखील अतिशय उत्तम मिळणार आहे. हा झाला तुमचा फर्स्ट बेडरूम. त्यानंतर या बाजूला आहे आपला मास्टर बेडरूम.
आणि हा तुमचा second bedroom, master bedroom. Size मिळते तुम्हाला तेरा फूट बाय तेरा फुटाची. चांगला मोठा बेडरूम मिळतोय, मोठी विंडो देखील आहे, बॉक्स विंडो आहे. आणि बाकी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आपल्याला अटॅच वॉशरूम. तर असा आहे two B H K. Two B H K मध्ये दोन व्हेरियंट आहे, ज्यामध्ये एक हजार पाच आणि नऊशे साठ स्क्वेअर फीट मध्ये मिळतोय. आणि प्राइसिंग जर बघितली तर एक हजार पाच स्क्वेअर फीटचा टू बी एच के तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह अडतीस लाखात मिळतो. आणि ज्यामधला छोटा आहे नऊशे साठ स्क्वेअर फीट, हा तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह छत्तीस लाख एक्कावन्न हजारामध्ये मिळणार आहे. आणि वन बी एच के जो की आपण या व्हिडिओमध्ये बघितला नाहीये आणि तोही एकच शिल्लक आहे. साईज त्याची मिळते सातशे ऐंशी स्क्वेअर फीट आणि तो तुम्हाला मिळणार आहे सत्तावीस लाखामध्ये सर्व खरेदी खर्चासह. लोकेशन आहे रासबिहारी लिंक रोडला, औदुंबर लॉन्सच्या समोरच्या बाजूला, अयोध्या नगरीमध्ये. प्रोजेक्ट आहे श्रीजी दर्शन. अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिलाय, नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि वन बी एच के जर हवा असेल ना तर लवकर कॉन्टॅक्ट करा, कारण की एकच वन बी एच के उपलब्ध आहे. तर असं होता आपला आजचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.